नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एका अशा ऐतिहासिक, धार्मिक आणि शिल्पकलेने नटलेल्या जागेला. ती जागा म्हणजे कायगाव टोका येथील श्री सिद्धेश्वर मंदिर. नेवासा तालुक्यातील टोका हे गाव गोदावरी आणि प्रवरा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. या संगमाच्या काठावर उभा आहे हे भव्य आणि पुरातन मंदिर म्हणजे श्री सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर. चला तर मंदिरमध्ये प्रवेश करूया आपण आता. या मंदिरात प्रवेश करताच आपल्याला दिसतो एक सुबक दगडात कोरलेला नंदी, जो आपल्यासमोर असतो. काळ्या दगडातून साकारलेला पवित्रता आणि संयमाचं प्रतीक. नंदी म्हणजे भगवान शंकराचा वाहन आणि प्रथम भक्त. त्याला नंदीबैल म्हणून ओळखले जाते. नंदी हे धर्माचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक शिवमंदिरात शिवलिंगासमोर नंदी असतो, कारण तो आपल्या प्रभूची सदा ध्यानधारणा करत असतो. आता हा संपूर्ण काळ्या दगडातून बनवलेला मूर्ती म्हणजे हा नंदी पूर्ण काळा पॉलिश केलेल्या दगडात साकारलेला आहे. त्याचा पृष्ठभाग इतका गुळगुळीत आणि तपशीलपूर्ण आहे की तो आजही प्रेक्षणीय वाटतो. त्याची अत्यंत सुबक शिल्पकला आहे. नंदीचे शिंगे, डोळे, अंगावरील अलंकार, हार, पायाची रचना इत्यादी अत्यंत बारकाईने कोरलेले आहे. शरीराच्या वरच्या भागावर दागदागिने, घंटा, साजशृंगाराची बारीक देखील नक्षी दिसते. नंदी सदैव शिवलिंगाकडे तोंड करून बसलेला आहे. डावे पाय पुढे करून आणि दोन्ही पायांच्या मधोमध लांब शेपूट वळवून ठेवलेली क्लासिकल पोज आहे. नंदीच्या भोवती एक स्वतंत्र मंडप तयार आहे करण्यात आला आहे, जो पूर्वी लाकडी होता, सध्या त्याला दगडी करण्यात आला आहे.
घे पप्पा वर.
छतावर लहान नकाशी व त्याच्या चारही बाजूने दगडी खांबावरती कोरलेली पुराण काळाची चित्र एकदम मस्त आहे.
चल ना तू, चल ना पुढं तुझं.
आता मंदिराचा हा भाग म्हणजे मंदिराचा सभामंडप किंवा यालाच मुक्तमंडप असे म्हणतात. येथे पूजा, भजन, प्रवचन, भक्तगणांची उपस्थिती यासाठी जागा असते. पुरातन मंदिरामध्ये सभामंडप हे मंदिराच्या महत्त्वाचं अंग मानलं जातं. इथे प्रत्येक खांबावर कोरलेली शिल्पकला वेगळी असून कोणतीही नक्कल नाही. खांबावर सप्तमातृका, अष्टदिक्पाल, शिवगण, नृत्यरण, अप्सरा यांचे सूक्ष्म कोरीवकाम पाहायला मिळते. त्याचबरोबर रामायण, रामसीता वनवास, वानरसेना, मारीचवध, महाभारत अर्जुनाचे शरकांडे, द्रौपदी वस्त्रहरण, भीष्मशय्या, शिवचरित्र, शिवपार्वती विवाह, नटराज, अर्धनारीश्वर, लोककथा गवळण, रासलीला, वारकरी, नंदीची पूजा, दैनंदिन जीवन नृत्य करणाऱ्या स्त्रिया, संगीतवादक, साधू अशा विविध प्रकारचे इथे चित्रण एकदम सूक्ष्म प्रकारे कोरलेले आहे. असं बघितलं की जिवंत वारसा इथे आपल्याला कायगाव टोका येथे सिद्धेश्वर मंदिराला बघायला मिळतो.
इथे आपल्याला दुसरा प्रवेशद्वार लागतो. इथे पण विविध देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहे. साईडने दोन्ही साईडने दोन द्वारपाल आहे आणि या भिंतीवरती देखील छोट्या छोट्या प्रमाणे कोरीवकाम केलेले आहे. हा आपला दुसरा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथे पण साईडने विविध मूर्त्या कोरलेल्या आहे. समोरच गणपतीचं मंदिर आहे आणि आपण आलो आता आता गर्भगृह म्हणजे जिथे की शिवलिंगाची पिंड आहे. कायगाव टोका येथील श्री सिद्धेश्वर मंदिरातील गाभाऱ्यात एक दिव्य आणि शक्तिशाली शिवलिंग विराजमान आहे. काळ्या दगडातून कोरलेले हे शिवलिंग पिंडीसह भव्य असून त्यावर पितळी नागफणी शोभून दिसते. भोवती नक्षीदार योनीपट्टिका आणि जलवाहन जाण्यासाठी कोरलेली नाली आहे. बाजूलाच पार्वती मातेची मूर्ती विराजमान असून भिंतीवर नंदी, नटराज आणि इतर देवतांची सुंदर शिल्पे कोरलेली आहे. जिथे एक पाऊल टाकताच शांतता, भक्ती आणि पवित्रेचा अनुभव मानला मनाला स्पर्श लागून जातो. येथील मंदिरातील गरुड व हनुमान मूर्ती या दोन्ही मूर्ती भक्तिभाव, पराक्रम आणि शिल्पकलेचे अद्भुत प्रतीक आहेत. त्या केवळ शिल्परचना नाहीत, तर त्या भाविकांच्या श्रद्धेचा मजबूत आधार आहेत. गरुडाची मूर्ती मुख्य विष्णू मंदिरासमोर आहे. ती मूर्ती गाभाऱ्याकडे तोंड करून नम्र मुद्रा, हात जोडलेली मध्ये आहे, जणू स्वतः विष्णूला वंदन करत आहे. इथे पूर्ण काळ्या दगडाने कोरली एकसंधी मूर्ती गरुडाचे पंख अंगाला चिटकलेले पण स्पष्ट रचनेत दर दर्शवतात. त्यानंतर त्याच्या पाठीमागून आहे हनुमानांची मूर्ती आणि अशी गरुड मूर्ती आणि हनुमानाची मूर्ती परस्पर विरुद्ध इथे आहे. गरुडाची मूर्ती ही मुख्य कृष्णांच्या म्हणजे विष्णूच्या मूर्तीच्या समोर दर्शन घेत आहे असं दर्शवित आहे. आणि साईडने तुम्ही हा सिद्धेश्वर मंदिराचा व्ह्यू बघू शकता. एकदम छान असं सुंदर व्ह्यू आहे. इसवी सन बाराशे तेराशे शतकामध्ये हे मंदिर बांधले असावे असं याचं निदर्शन आहे. मंदिराच्या साईडने देखील खूप अशी कलाकृती आहे. नटराज आहे, डान्स आहे, अशा विविध प्रकारे इथे विविध स्कल्पचर इथे कोरलेले आहे. जीच गरुडाची समोरची ही मूर्ती आहे तीच आहे श्री कृष्णांची मूर्ती, श्री विष्णूंची मूर्ती. इथे आतमध्ये आपण जाऊया तर याच्यामध्ये गर्भगृहामध्ये एक छोटीशी काळ्या पाषाणमध्ये कोरलेली ही विष्णूंची मूर्ती एकदम छान पद्धतीने इथे कोरीव काम केलेलं आहे. आजूबाजूच्या पण व्यवस्थित इथे आहे. हा दृश्य आहे सिद्धेश्वर मंदिराचा, जे की मंदिराभोवतीच वेगवेगळ्या देवतांची मूर्ती इथे कोरलेली आहे. साईडने म्हणजे जे इसवी सन बाराशे तेराशे मध्ये जे संस्कृती होती ती संस्कृती कोरण्याचा प्रयत्न इथे त्यांनी केला आहे.
कायगाव टोका येथील हे संपूर्ण मंदिर हेमाडपंथी शैलीतील आहे. याचा ठराविक कालावधी नाही, म्हणजे कधी बांधलं केव्हा बांधलं, पण यादवांच्या काळामध्ये याचं बांधकाम पूर्ण झालं असं मानलं जातं. आणि यादवामध्ये हे हेमाडपंथी शैलीतील मंदिर हे स्टाईल, याचं काही उदाहरणं मध्य प्रदेश, साऊथ इंडियन म्हणजे भरपूरकडे विस्तारलेले आहे. हे एक सिद्धेश्वर मंदिरामधलं एकदम छानसं असं दृश्य आहे. इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या देवतांची मूर्ती कोरलेली आहे. इथे श्री गणेशाची मूर्ती आहे, एक फ्रंटला पण आहे आणि एक बॅकला पण आहे. हनुमानाची मूर्ती आहे, इथे गरुडाची मूर्ती आहे. म्हणजे जे राम सिद्धेश्वर मंदिर आहे ते मुख्यत्वे शिवलिंगासाठी शिव लॉर्ड शिवाला इथे त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला आहे. पण त्याचबरोबर इथे देवींचेही चित्र आहे, श्री गणपती आहे, हनुमान आहे, विविध चित्रे इथे केले आहे. ही मंदिरामधली जी तुळशी आहे ही देखील त्यांनी यादवांच्या काळामध्ये बांधलेली आहे. मंदिरामधलं जे आपण पिंडावरती दूध वगैरे टाकतो ते बाहेर काढण्यासाठी इकडे नंदीच्या तोंडातून त्यांनी प्रवेशद्वार दाखवला. हा एक मंदिर आहे, याच्यावर त्यांनी विविध देवतांचे देवींचे चित्र दाखवलेले आहे. त्याचबरोबर यांनी शैली, त्यांची कृती वगैरे कसं होतं किंवा त्यांची डिझाईन करण्याची पद्धत कशी होती ती हेमाडपंती शैलीची, ते इथं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. हा फाईव्ह स्टार मन हा फाईव्ह स्टार मंदिर आहे, याला पाच बाजूने स्टार आहे आणि इथे आतमध्ये एक मंदिर आहे, आपण समोर बघूया आता. समोर दिसतंय तिथं आपलं एक शनी मंदिर आणि हनुमान मंदिर आहे. हा फ्रंटचं मंदिर आहे जो आपण बघितला होता मुख्य गाभारा. इथे श्री बजरंगबली आहेत आणि याच्या समोर आपण बघू शकतो इथे एक देवीचं मंदिर आहे. चला तर आपण देवीच्या मंदिरमध्ये इथे एंट्री करूया आणि बघूया. इथे पण एक गाभारा आहे. मंदिरमध्ये प्रवेश करण्यासाठी दोन द्वार आहे. हा इथे मुख्य द्वार, इथे देवीचं मंदिर आहे. काळ्यापासून पासून कोरलेली ही देवीचं मंदिर त्यांनी इथं बनवलं आहे. आणि रामसिद्धेश्वर मंदिरामध्ये विविध प्रकारचे इथे त्यांनी एक सस्पेन्स करून ठेवलेले आहे. प्रत्येक ऋषीमुनी तपश्चर्या करते, गणपतीची मूर्ती आहे किंवा घोड्याची, प्राणीची, ओके, जे जे रामायण महाभारतमध्ये दृश्य आहे ते सर्व दृश्य त्यांनी या ठिकाणी कोरून ठेवलेले आहे. अशा प्रकारे हा सिद्धेश्वरचा एकदम छानसं मंदिर आहे. तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता की विविध प्रकारे इथे छोटे छोटे डिझाईन कोरलेले आहे. हा किंवा इथे कृष्णाचा एक सस्पेन्स दाखवला आहे. म्हणजे असे विविध त्यांनी काय की जे रामायण महाभारतमध्ये झालेले आहे की प्रत्येक त्यांनी एक एक रहस्य इथं कोरीव कामामध्ये त्यांनी कोरून ठेवलेले आहे. इथे गणपती आहे, ते समोर एक दासी आहे. असे विविध त्यांनी काय की त्यावेळेस लिखाण काम नव्हतं, त्यामुळे त्यांनी दगडात पाषाणमध्ये हे लिखाण करून ठेवलं आहे. त्यानंतर आपण बघूया मंदिराच्या बाहेरच इथे एक खूप नैसर्गिक ठिकाण आहे. समोरच गोदावरी नदी आहे आणि राईट साईडला देखील तिथे प्रवरा नदी आहे. चला तर आपण बघूया आता गोदावरी आणि प्रवराचा संगम कुठं होतं, तर प्रवरा संगम इथं होतं, त्याला कायगाव टोके असे म्हणतात. हा ही जी नदी दिसते ही आहे गोदावरी.
राईट साईडची गोदावरी आहे आणि लेफ्ट साईडची आहे इथे प्रवरा नदी. इथेच हा गोदावरीचा आणि प्रवरेचा संगम होतो. हा खूप तीर्थस्थान आहे. याच ठिकाणी रामेश्वर, सिद्धेश्वर, घृष्णेश्वर असे विविध प्रकारचे महादेवाचे मंदिर आहेत. हे बघू शकता, दोन नदीचा संगम आहे तिथे समोरच. आणि पौराणिक कथानुसार रामाने जेव्हा मारीस हरणीची शिकार केली तर त्या मारीस हरणीची काया, काया म्हणजे काळीज आणि टोक म्हणजे ते वरचं टोक, इथे टोक म्हणजे टोके आणि काया म्हणजे कायगाव, म्हणजे कायगाव टोका या नावावरून असं पडलं असं सांग सांगितलं जातं. तर मित्रांनो, नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी कायगाव टोका येथे रामेश्वर, सिद्धेश्वर, घृष्णेश्वर, घोटेश्वर असे विविध मंदिर आहे. आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा कायगाव टोका इथे नक्कीच व्हिजिट द्या.